अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताईंना घरामध्ये दिवसभर सुगंध दरवळावा किंवा घरामध्ये दिवसभर एक पॉझिटिव्हिटी किंवा दिवसभर आपलं घर सकारात्मक वाटावं म्हणून बऱ्याच ताई विचारतात की ताई काय करावं. तर तुमच्या सर्वांचा विचार करून तुमच्या सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. दिवसभर तुमच्या घरामधलं वातावरण पॉझिटिव्ह आणि फ्रेश आणि प्रसन्न हवं असेल तर तुम्ही अगरऊद म्हणून एक अगरबत्ती आहे आपल्याकडं, अगरऊद ह्याचं नाव आहे. ही अगरबत्ती जी तुम्ही बघताय ती अल्ट्रा प्रीमियम आहे. म्हणजे ह्याचा जो वास आहे, जो सुगंध आहे, जो स्मेल आहे तो तुमच्या घरामध्ये 24 ते 25 तास राहणार. माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. ही स्पेशल आमची अगरबत्ती आहे बरं का. ही अगरबत्ती बनवून घ्यावी लागते. ही अगरबत्ती तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही, कारण ही बनवून खास घ्यावी लागते.
दुसऱ्याच कागदावर बघा. आणा, मी लिहून देऊ का जरा प्लीज?
ही मार्केटमध्ये कोणत्याही दुकानात किंवा तुम्हाला कुठेही मिळणार नाही मार्केटमध्ये ही अगरबत्ती.
हा, काढते. कशावर लिहू? एक पांढरा कागद.
अख्खं तुम्ही महाराष्ट्र फिरला तरी मिळणार नाही, कारण ही अगरबत्ती जी आहे ती खास बनवून घ्यावी लागते.
श्रुती फैज कुरकर ना?
आम्ही कस्टमाइज करून बनवून घेतली, कारण बऱ्याचशाच ताईंना 24-25 तास दिवसभर आपल्या घरामध्ये सुगंध वास राहावा म्हणून ही अगरबत्ती आम्ही बनवली आहे.
मोठ्या अक्षर. बरोबर जमतं का?
तर ह्याची जी प्राईज आहे ती 390 रुपये आहे, पण तुम्हाला ही ऑफरमध्ये 340 रुपयेमध्ये मिळणार आहे. जे लगेच बुकिंग करतील व्हिडिओ बघून त्यांना 340 रुपयेमध्ये ही अगरबत्ती मिळणार आहे.
याच्यात लिहू ना नाव? वही काकूचं नाव आहे.
अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती, अगरऊद ह्याचं नाव आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याकडल्या सगळ्या अगरबत्त्या नॅचरल असतात. तर ही सिद्धिशिला म्हणून अगरबत्ती आहे, सिद्धिशिला अल्ट्रा प्रीमियम. तर ह्याची प्राइस आहे ते 165 रुपये आहे. अल्ट्रा प्रीमियम सिद्धिशिला अगरबत्ती 165 रुपये. सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आणि केमिकल कोणतंही नाही आहे, कोणत्याही ॲनिमल्सवरती त्याचं टेस्टिंग नाही आहे.
घेतलेली आहे ना ऑर्डर मगाशी ही ऑर्डर घेतलेली आहे ना 698.
सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आणि खूप छान आहेत. तुम्ही जसं की जप करताय, तुम्ही आध्यात्मिक सेवा करताय, तारक मंत्र तीर्थ करायचं आहे, त्यावेळी तुम्ही ही उदी किंवा तुम्ही ही विभूती अगदी पाण्यामधून पिले तर तुम्हाला पोटाला कोणताही विकार होणार नाही, एवढी गॅरंटी. म्हणजे लॅब टेस्टेड आहे, त्याच्यामध्ये कोणतंही केमिकल वगैरे नाही आहे. तर ही सिद्धिशिला अगरबत्ती आहे, ह्याची प्राइस जी आहे ती 165 रुपये आहे. त्याचबरोबर बघा, सर्वांचा आवडता मोगरा, नॅचरल मोगरा मसाला अगरबत्ती. तर ही नॅचरल मसाला मोगरा अगरबत्ती जी आहे ती 105 रुपयाची आहे. 105 रुपये ह्याची किंमत आहे. तर अगदी तुम्ही ही सुद्धा मसाला नॅचरल अगरबत्ती मोगरा ऑर्डर करू शकता, फक्त 105 रुपये. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या अगरबत्त्यांची प्राइस सांगितली आहे, त्यामुळे जेव्हा ऑर्डर कराल जे जे अगरबत्ती हवी ती अगरबत्तीचा स्क्रीनशॉट टाका किंवा सांगा मला मोगरा हवा, सिद्धिशिला हवी आणि शिपिंग चार्ज विचारा. तुम्हाला जेव्हा ऑर्डर करा तेव्हा ॲड्रेस पाठवून द्या, म्हणजे तुमचा पिनकोड बघून तुम्हाला शिपिंग चार्ज सांगितले जातील. तर 105 रुपये मोगरा अगरबत्ती, 105 रुपये मोगरा अगरबत्ती. त्याचबरोबर सर्वांची आवडती 1.5 तास बरोबर चालणारी, ह्याची स्टिक खूप जाड आहे बरं का. ही रुद्राक्ष अगरबत्ती आहे, बरोबर 1.5 तास चालते. घरामध्ये सुगंध सुद्धा दिवसभर दरवळतो. एवढ्या सुंदर आणि छान क्वालिटीची ही रुद्राक्ष अगरबत्ती आहे, नॅचरल रुद्राक्ष अगरबत्ती. हे सुद्धा कोणतंही केमिकल नाही, सगळ्या अगरबत्ती लॅब टेस्टेड आणि ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाही झालेलं. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीच्या अगरबत्ती आहेत. मसाला नॅचरल रुद्राक्ष अगरबत्ती 1.5 तास चालते बरं का, 1.5 तास चालते बरोबर.
येतोय की नाही? हे काढ, हे
ह्याची एकच स्टिक लावायची कारण खूप जड अगरबत्ती ही आहे, म्हणजे स्टिक आहे ती जाड आहे. ही रुद्राक्ष अगरबत्ती फक्त 130 रुपयाला मिळणार. एका कुरिअर चार्जमध्ये तुम्ही 2-3 अगरबत्त्या 4 ऑर्डर करू शकता.
हे काढ.
रुद्राक्ष नॅचरल अगरबत्ती.
बघा असं
त्याचबरोबर बघा सर्वांची आवडती अल्ट्रा प्रीमियम मसाला अगरबत्ती म्हणजे ग्लोरी.
आहे.
फोन नंबर परत चेक
फोन
ही ग्लोरी
करा.
नंबर 9823146443.
अगरबत्ती आहे ना, ह्याचा सुगंध काही वेगळा आहे बरं का. मनाला शांत, आपल्या माइंडला
पिनकोड पण
पिनकोड 411058.
फ्रेश आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं. ग्लोरी अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती. आपल्याकडे अगरबत्ती क्वालिटी आहे बरं का, त्यामुळे आपल्याकडल्या अगरबत्ती ज्यांनी वापरल्या त्या दुसरीकडून घेतच नाहीत. तर अल्ट्रा प्रीमियम ग्लोरी अगरबत्तीची प्राइस आहे ती 165 रुपये आहे. 165 रुपये अल्ट्रा प्रीमियम ग्लोरी अगरबत्तीची प्राइस. त्याचबरोबर बघा तुम्हाला सुखद म्हणून आपल्याकडे एक अगरबत्ती आहे. बऱ्याचशाच ताईंना ही सुखद अगरबत्ती आवडते, बऱ्याचशाच ताईंनी ही सुखद अगरबत्ती परचेस केलेली आहे. तर ह्याची प्राइस आहे ती 140 रुपये. सुखद अगरबत्तीची जी प्राइस आहे ती 140 रुपये. प्रीमियम मसाला अगरबत्ती आहे सुखद, 140 रुपये ह्याची प्राइस आहे. त्याचबरोबर बघा मस्क कस्तुरी. आता बऱ्याचशाच ताईंना मस्क कस्तुरी हवी आहे, ही सुद्धा 140 रुपयाला आहे. कस्तुरी म्हणजे लक्ष्मी मातेला प्रिय मस्क कस्तुरी, खूप छान सुगंध वास आहे. तुम्ही नक्कीही ट्राय करा मस्क कस्तुरी अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती.
अच्छा, ते पेपरमध्ये रॅप बरोबर होतं.
त्याचबरोबर बघा खस म्हणून एक अगरबत्ती आहे. खस म्हणजे आपला जसं की वाळा आपण पाण्यामध्ये टाकतो त्या प्रकारामध्येच आहे, खस याला म्हणतात. घरातलं वातावरण शांत, प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि सकारात्मक मंगलमय करायचं काम ही अगरबत्ती करते. तर ही जी अगरबत्ती आहे खस म्हणून, ती पण 165 रुपयाला आहे. 165 रुपयाला ही 50 ग्रॅम अगरबत्ती तुम्हाला मिळते. आता तुम्हाला अगरबत्तीचे रेट कळलेच. आता तुम्ही जेव्हा मेसेज कराल डायरेक्ट तुम्हाला जी जी अगरबत्ती हवी त्याची नावं पाठवा आणि शिपिंग चार्ज, कुरिअर चार्ज विचारण्यासाठी ॲड्रेस, पिनकोड पाठवा, म्हणजे तुमची ऑर्डर लवकर बुक होईल. तर ही खसखस अगरबत्ती जी आहे खस 165 रुपयाला आहे, 165. त्याचबरोबर रोजवूड अगरबत्ती, रोजवूड अगरबत्ती जी आहे गुलाबापासून बनलेली, माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी, माता लक्ष्मीला प्रिय अशी ही रोजवूड अगरबत्ती आहे. 130 रुपये, फक्त 130 रुपये आहे रोजवूड म्हणजे गुलाब अगरबत्ती. खूप सुंदर आणि छान ह्याचा वास आहे बरं का. 130 रुपये. तुम्हाला गुलाबाच्या अगरबत्तीची सुद्धा प्राइस समजलीच असेल तर फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्ही तुमची ऑर्डर बुक करा. त्याचप्रमाणे बघा ब्रह्मा अल्ट्रा प्रीमियम मसाला अगरबत्ती 165 रुपये. ही सुद्धा अगरबत्तीची क्वालिटी खूप छान आहे बरं का. ब्रह्मा अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती 165 रुपये. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल. खूप सुंदर वास आहे. त्याचबरोबर बघा श्रीगंध,
ते निघत नाही.
श्रीगंध अगरबत्ती, प्रीमियम मसाला अगरबत्ती, ह्याला श्रीगंध अगरबत्ती असं म्हणतात. तर ही अल्ट्रा प्रीमियम श्रीगंध म्हणजे माझी खूप फेवरेट आहे. जसं की केसर ही ना तुम्ही वापरताय, यूज करताय, त्याचप्रमाणे श्रीगंध अगरबत्तीसुद्धा खूप छान आहे. ह्याची प्राईससुद्धा 165 रुपये आहे. श्रीगंध अगरबत्ती ह्याची प्राईससुद्धा 165 रुपये आहे. खूप सुंदर वास आणि ह्याचा फ्रेग्रन्स आहे बरं का, तुम्ही ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर बघा ग्रीन ॲपल, आता बऱ्याचशाच ताईंना ग्रीन ॲपल आवडते, 115 रुपये. ग्रीन ॲपल म्हणून एक अगरबत्ती आहे, 115 रुपयाची आहे. ग्रीन ॲपल असं ह्याला म्हणतात. ह्याचा वाससुद्धा एकदम ॲपलसारखा आहे. तुमचं दुकान असेल, शॉप असेल, त्याच्यामध्ये नक्की ट्राय करा ग्रीन ॲपल, कारण माइंडला फ्रेश आणि शांत आणि पॉझिटिव्ह करायचं काम ही ग्रीन ॲपल अगरबत्ती करते. ह्याची प्राईससुद्धा सेम आहे, 115 रुपये ह्याची प्राईस आहे बरं का, 115 ग्रीन ॲपल. त्याचबरोबर बघा जास्मिन, ही जास्मिन अगरबत्ती जी आहे ती 65 रुपयाला आहे. ह्याचा सुगंधसुद्धा खूप छान आहे. नॅचरल अगरबत्ती आहे जास्मिन, फक्त 65 रुपये ह्याची किंमत आहे MRP. तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता व्हाईट स्प्रिंग म्हणून अगरबत्ती आहे, 130 रुपये. ही सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. आपल्याकडला तुम्ही ज्या अगरबत्त्या घेतल्या त्या सोडून दुसऱ्या सुद्धा ट्राय करू शकता. आता ही राधेश्याम म्हणून एक अगरबत्ती आपल्याकडं नवीन आले, 130 रुपये. राधेश्याम अगरबत्ती 130 रुपये, ही सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचबरोबर बघा जास्वंद, जास्वंद म्हणून एक अगरबत्ती आहे, ह्याची प्राइस सुद्धा 165 रुपये आहे. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी बऱ्याच ताई मंगळवारची जास्वंद अगरबत्ती लावतात. खूप सुंदर आहे बरं का, फक्त 165 रुपये. जास्वंद अगरबत्ती 165 रुपयाला आहे. त्याचबरोबर बघा अभिषेक, अभिषेक म्हणून एक अगरबत्ती आहे, बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडे ऑलरेडी ही मागवलेली आहे. अभिषेक मसाला अगरबत्ती, तर ही अगरबत्तीची प्राइस 85 रुपये आहे. मसाला अगरबत्ती अभिषेक म्हणून खूप सुंदर आणि छान क्वालिटीची अगरबत्ती आहे. त्याचबरोबर बघा आपल्याकडं अजून एक अगरबत्ती आहे पानाडी. जसं की पानाडी जी वनस्पती असते ती नदीकाठी वगैरे नागरमुत्तासारखीच ही वनस्पती असते. तर ही अगरबत्ती नैसर्गिक आहे, नॅचरल आहे. तुम्ही जेव्हा जप करता तेव्हा तुम्ही ह्याची जरी विभूती घेतली तरी खूप छान आहे. याला पानाडी असं म्हणतात. तर बघा पारंपरिक मसाला अगरबत्ती आहे पानाडी. नदीकाठी, ओढ्याकाठी, तलावाकाठी ही पानाडी नावाची वनस्पती मिळते, त्यापासून बनवलेली ही पानाडी अगरबत्ती आहे. ह्याची प्राइस आहे फक्त 80 रुपये. ह्याची प्राइस MRP आहे फक्त 80 रुपये. त्यामुळे तुम्ही ऑर्डर करताना एक 4-5 अगरबत्ती ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला शिपिंग चार्ज परवडेल. तर ही कादंबरी अगरबत्ती आहे बरं का, 65 रुपयाला, खूप सुंदर. म्हणजे ही सुद्धा अगरबत्तीची कादंबरी बघताय ती सुद्धा खूप छान आहे बरं का, 65 रुपयाला आहे कादंबरी नॅचरल मसाला अगरबत्ती. ही सुद्धा आयुर्वेदिक आहे, तुम्ही ही सुद्धा अगरबत्ती घेऊ शकता. त्याचबरोबर बघा गुगुळ अगरबत्ती बऱ्याचशाच ताईंना होती, नॅचरल मसाला गुगुळ अगरबत्ती गुगुळ अगरबत्ती मसाला, तर ह्याची जी प्राईज आहे ती फक्त 130 रुपये आहे. नॅचरल गुगुळ अगरबत्ती मसाला ह्याची प्राईज आहे फक्त 130 रुपये. तुम्ही ही सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा रजनीगंधा, बऱ्याचशाच ताईंना रजनीगंधाची फुलं घरात ठेवायला सांगतात वास्तुशास्त्रामध्ये.
ते अगरबत्ती ठेवायला
नातेसंबंध खराब असतील किंवा आपल्या घरामध्ये वादविवाद सारखे होत असतील तर रजनीगंधाची फुलं ठेवल्याने परिवारामध्ये एकोपा निर्माण होतो. तर तुम्ही अशी अगरबत्ती लावू शकता, रोज फुलं मिळत नाही. 115 रुपये रजनीगंधा अगरबत्ती जी आहे ती 115 रुपयाला आहे फक्त. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी अगरबत्ती आहे, ही सुद्धा अगरबत्ती तुम्ही घेऊ शकता. तर ह्याची जी प्राइस आहे ती फक्त 120 रुपये आहे.
काय प्राईस?
त्याचबरोबर सगळ्यांची आवडती आणि सगळ्यांची फेवरेट केसर हिना.
बरणीतली मोठ्या मोठ्या.
व्हॅली आहे.
बऱ्याच ताईंना केसर हिना तर मागच्या वेळी बॉक्स संपले होते, त्यामुळे दुसऱ्या बॉक्समध्ये ते पॅकिंग करून आले होते, कारण हे बॉक्स ह्याचे असे असतात केसर हिनाचे.
नाव काय आहे पण? व्हॅली.
Purple valley.
तर केसर हिना ही अगरबत्ती आहे 115 रुपये. खूप सुंदर आणि सगळ्यांना आवडणारी आणि छान केसर हिना अगरबत्ती. जसं की मेघांजली ताईंची घेतल्यापासून बऱ्याच ताईंनी त्याची चौकशी इन्क्वायरी केली, तर तेव्हाचा बॉक्स हा वेगळा होता, कारण त्यावेळेस बॉक्स संपले होते. तर ओरिजिनल केसर हिना अगरबत्ती आहे ही, खूप सुंदर आणि छान याचा सुगंध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी नक्की ऑर्डर करा. नॅचरल आहे अगरबत्ती आणि केसर हिना आहे, केसर पण आहे आणि ह्याच्यामध्ये हिना सुद्धा ॲड आहे. त्याचबरोबर बघा हा धूपकोन आहे. बऱ्याचशाच ताईंना धूपकोन हवा होता, तर आपल्याकडे हा नवीन धूपकोन आलेला आहे. खूप सुंदर आणि छान वास आहे. फक्त 75 रुपयाला तुम्हाला एवढी मोठी बाटली मिळणार आहे. खूप मोठा धूपकोन आहे, 75 रुपयाला तुम्हाला एवढी मोठी बाटली मिळते 100 ग्रॅमची. आता धूप किती आहेत असेच कोण कोणी विचारू नका, 100 ग्रॅम म्हणलं तुम्हाला सर्वांना समजते. तर हा मोगऱ्याचा धूपकोन आहे 100 ग्रॅमचा, खूप मोठी आहे बरं काही, फक्त 75 रुपयाला तुम्हाला हे मिळते. त्यामध्ये केसर चंदन म्हणून पण आहे, तो पण 75 रुपये. बघा केसर चंदन तुम्ही फ्लेवर बघून घ्या, जो हवा तो सांगा. हा मोगरा आहे, हा केसर चंदन आहे, हा गोकुळ आहे, हे 3
गुलाब कुठे आहे गुलाब?
आणि एक गुलाब आहे. हे 4 प्रकारचे आपल्याकडे धूपकोन आहेत, फक्त 75 रुपयाला आहे. खूप स्वस्तमध्ये तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे 75 रुपयाला. खूप सुंदर आणि जास्त स्टिक आहेत बरं का, आपल्या मागच्या वेळेपेक्षा याच्यामध्ये जास्त स्टिक आहेत. फक्त 75 रुपयाला तुम्हाला हा धूपकोन मिळणार आहे गोकुळचा. गोकुळ, गुलाब, चंदन आणि मोगरा ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. खूप सुंदर क्वालिटीचा हा धूपकोन आहे बरं का आणि खूप छान आहे. त्याचबरोबर बघा ब्ल्यू व्हॅली म्हणून एक अगरबत्ती आहे आपल्याकडली, बऱ्याचशाच ताईंनी ही ऑर्डर केली, बरणीतली अगरबत्ती आहे. ह्याची प्राइस 180 रुपये आहे. ह्याचा सुगंध सुद्धा खूप छान आहे बरं का, खूप छान आहे. तसंच बघा मस्क मिलॉन म्हणून एक अगरबत्ती आहे, ह्याची सुद्धा खूप छान अशी क्वालिटी आहे, 180 रुपये. बघा ही मस्क मिलॉन आहे. तसंच हे ब्ल्यू व्हॅली म्हणून एक अगरबत्ती आहे. त्याचबरोबर केसर आंबर, ही केसर आंबर म्हणून एक अगरबत्ती आहे, खूप छान आहे, बरणीमधली आहे आणि ह्याची सुद्धा प्राईस 180. तुम्हाला ह्या अगरबत्त्या 180मध्ये बरणीमधल्या मिळणार आहेत. जसं की तुम्हाला मी आत्ता दाखवलं त्या घ्या किंवा ह्या घ्या, तुम्हाला ज्या आवडतील त्या घ्या किंवा त्यातले एक दोन घ्या, ह्यातला एखादा घ्या तरी चालेल. त्याचबरोबर बघा व्हाईट स्प्रिंग म्हणून एक अगरबत्ती बरणीत आलेली आहे, ती पण खूप छान आहे. कुठली व्हाईट स्प्रिंग?
नंदनवन.
हा नंदनवन.
नंदनवन.
ही बघा व्हाईट स्प्रिंग आहे आणि ह्याची प्राईस आहे 85 रुपये. व्हाईट स्प्रिंगची प्राईस आहे 85 आणि नंदनवनची सुद्धा प्राईस आहे 130 रुपये. नंदनवन जी अगरबत्ती आहे ती 130 रुपयाला. ही बघा, हिला नंदनवन असं म्हणतात, 130 रुपये आणि ही 185 रुपये व्हाईट स्प्रिंग आहे. खूप सुंदर आणि नाही 85 रुपयाची आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटी आहे. तुम्हाला ज्या अगरबत्त्या हव्यात अगदी तुम्ही त्या ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघा कस्तुरी बॅग, धूपकोन द्या सर्व. हे बघा मंत्रा धूपकोन आहे, त्याच्यामध्ये ऑल सगळ्या इन्ग्रेडियंट्स मिक्स आहेत. तर हा 75 रुपयाला 12 पीस येतात, सगळं ह्याच्यामध्ये मिक्स आहे, तुम्हाला काही त्याच्यामध्ये ॲड करायची गरज नाही आहे. फक्त 75 रुपयाला तुम्हाला हा धूपकोन 12 मिळत आहेत मंत्राचे. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर हे ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा कस्तुरी बॅगा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आलेल्या आहेत. तर कस्तुरी बॅगांचं बघा सध्या पॅकिंग चालू आहे सर्वांचं, कारण तुमच्या ऑर्डरला एक पटकन आम्हाला तुम्हाला कस्तुरी बॅगा देता येतात, त्यामुळे कस्तुरी बॅगांचं पॅकिंग सध्या चालू आहे आणि तुम्हाला सर्वांच्या ऑर्डर लवकरात लवकर पोहोचवण्याचा आमचा सुद्धा एक प्रयत्न चालू आहे. तसंच पूजाताई सुट्टी आहे, बऱ्याच ताईंनी कमेंट केली की पूजाताई सुट्टी आहे सध्या, त्यांचे दीर आहेत ना ते एक्सपायर झालेले आहेत, त्यामुळे पूजाताई एक 5-6 दिवसांनी येईल. चंदन नॅचरल सांब्राणी धूपकोन आहे हा, चंदन नॅचरल सांब्राणी धूपकोन 105 रुपये. त्याचबरोबर तो आहे का जास्त
हो, आहे की. आहे.
रोज म्हणजे गुलाबाचा, आणि ह्या दुसरा होता तो नाही आहे का, हा कुठला आहे,
दशांग काऊचा.
काऊच आहे. हा बघा रोज म्हणजे गुलाबाचा धूपकोन आहे. बऱ्याच ताईंना लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी गुलाबाचा धूपकोन चांगला असतो, त्यामुळे गुलाब धूपकोन आहे. तर हा सुद्धा 105 रुपयाला आहे बरं का. ह्याच्यामध्ये सुद्धा किती कप आहेत काकू?
किती नाही.
12 पीस. ह्याच्यामध्ये सुद्धा 12 कप आहेत, 105 रुपयाला 12 कप. खूप सुंदर आहे. चंदन भगवान विष्णूंना प्रसन्न करतो आणि गुलाब माता लक्ष्मीला प्रसन्न करतो, त्यामुळे सकाळी तुम्ही गुलाब लावा किंवा संध्याकाळी तुम्ही चंदन लावा. असा धूपकोन 105 रुपये. स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा.
आणून दाखवते.
तसंच बघा गाईचा काऊचा एक आहे, ओमेगाचा धूपकोन आहे, खूप छान आहे बरं का. हा सुद्धा गाईच्या शेणापासून बनवलेला हा धूपकोन आहे. ह्याच्यामध्ये खूप सुंदर हा धूपकोन आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी आपल्याकडं हा ऑर्डर केला.
वासा बरं आहे का?
ह्याच्यामध्ये पण 12 पीस आहेत, तर हा 96 रुपयाला मिळतो तुम्हाला. ह्याच्यामध्ये सुद्धा 12 पीस आहेत, तर हा 96 रुपयाला मिळतो, फक्त 96 रुपयाला हा काऊ धूपकोन आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे, 96 रुपयाला 12 पीस.
तर हे असं अगरबत्त्यांचं पण बघा, ज्या ताईंच्या ऑर्डर आहेत, बऱ्याच ताईंनी बघा एका वेळेस एका ताईंच्या 4, एका ताईंच्या अशा मिक्स अशा अगरबत्त्यांची ऑर्डर आपल्याकडे चालू असते बरं का. कारण बऱ्याच ताईंनी बघा, आता एक ताई आहेत त्यांनी गुलाबाच्या आणि ह्या मिक्स अगरबत्त्या घेतलेल्या आहेत बरं का, राधेश्याम आणि केसर हिना अशा ह्यांनी 3 अगरबत्त्या घेतलेल्या आहेत, ती त्यांची ऑर्डर आहे. कारण काय काय ताई एकदमच अगरबत्त्या घेतात, आता बऱ्याचशाच ताईंनी अशा मिक्स घेतात, म्हणजे आपल्याकडल्या 12 अगरबत्त्या बऱ्याच ताई घेतात. त्याबरोबर बघा कोणाला एक आवडते कोणाला 2, म्हणजे बरंचसंच कुरिअर असतं. तर हे सगळ्यांचं असं आपलं कस्तुरी बॅगचं काम चालू आहे बरं का, कस्तुरी बॅग बनवायचं काम चालू आहे. त्यामुळे ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर नक्की करा. त्याचबरोबर बघा तुमची 1000 प्लस ऑर्डर झाली, जसं की 1000 प्लस कुरिअर चार्ज असतील तर त्यावरती तुम्हाला हा एक तुपाचा डब्बा फ्री मिळतो बरं का. कारण बऱ्याच त्यांनी यूज नाही केला तर त्यांना यूज करून कळेल की कशा क्वालिटीचा तुपाचा डब्बा आहे आणि वास किती छान आहे. तर तुम्हाला हा फ्रीमध्ये 1000 प्लस कुरिअर चार्ज असेल तर त्याच्यावरती तुम्हाला हे फ्रीमधला तुपाचा डब्बा एक मिळतो. तर असं हे आपलं आजचं कलेक्शन होतं. तर तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या अगरबत्ती सुद्धा खूप सुंदर आहेत बरं का, एकदा नक्की ट्राय करा. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचबरोबर बघा कस्तुरी, आता तुम्हाला माहिती आहे वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. जसं की तुम्ही जी धनलक्ष्मी कुंचनची पोटली बनवताय त्याच्यात कस्तुरी बॅग टाकताय, पण बऱ्याचशाच त्यांची जागा अपुरी असल्यामुळं तुम्ही कस्तुरी अत्तर त्या पोटलीला लावू शकता. कारण कस्तुरी ही माता लक्ष्मीला प्रसन्न आहे आणि आकर्षित करते. त्यामुळे माता लक्ष्मीच्या सेवेसाठी कस्तुरी अत्तर, गुलाब अत्तर आणि मोगरा अत्तर हे 3 अत्तर तुम्हाला माता लक्ष्मीच्या सेवेसाठी ठेवायचे आहेत, कारण ही अत्तर आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर ही कस्तुरी अत्तर आहे, तुम्हाला हे सुद्धा आपल्याकडे मिळेल. तर ही अत्तरची प्राइस जी आहे ती तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजेल. तर 150 म्हणजे 150 रुपयाला एक अत्तर आहे, तुम्हाला हे मिळतं. त्याचबरोबर बघा केसर हिना, सॉरी स्वामींचं प्रिय असणारं ओरिजिनल हिना अत्तर आहे बरं का. कारण हे ओरिजिनल हिना अत्तर तुम्हाला कुठेही मिळणार नाही, स्वामींना प्रिय असणारं हिना अत्तर. आता ज्या ताईने आमच्याकडे ऑर्डर केली त्या कमेंटमध्ये सांगतीलच आपल्याकडे प्रोडक्ट किती छान क्वालिटीचे आहेत. त्याचबरोबर बघा भगवान विष्णूंना प्रिय असणारं केवडा अत्तर आहे. भगवान विष्णूंना जर तुम्हाला प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही केवडा अत्तर नक्की यूज करा, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं केवडा अत्तर आहे. त्याचबरोबर बघा सँडल म्हणजे चंदन, भगवान विष्णूंना व्यंकटेश्वर बालाजींना प्रसन्न करण्यासाठी हे चंदनाचं अत्तर आहे. तुम्ही स्वतःला सुद्धा वापरू शकता, कारण चंदन जर आपण रोज लावत असो म्हणजे हे अत्तर म्हणजे कुठल्याही फ्लेवर, तर आपल्यामध्ये एक सकारात्मकता आणि पॉझिटिव्हिटी येते आणि अत्तराने आपल्याला दिवसभर फ्रेश आणि प्रसन्न वाटतं. तसं आपलं शुक्र पर्वत ॲक्टिवेट करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे अत्तराचा वापर यूज रोज करू शकता. चंदन अत्तर आहे हे.
ते बघते, लक्ष नाही मला.
त्याचबरोबर भगवान विष्णूला प्रिय असणारा केवडा दाखवलं तुम्हाला. आता हे चाफा आहे, हे चाफ्याचा वास आहे बरं का याला सेम, तर हा चाफा अत्तर आहे.
काढलं बघ.
त्याचबरोबर माता लक्ष्मी, दत्तगुरु आणि श्रीपाद श्री वल्लभांना आवडणारं मोगरा अत्तर, तर हे मोगऱ्याचं अत्तर आहे, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीला आवडणारे अत्तर म्हणजे कस्तुरी आणि गुलाब आणि भगवान विष्णूंचं केवडा. त्यामुळे तुमच्या जेव्हा तुमचं जे अत्तर आहे त्याच्यामुळे तुम्हाला हे 4 अत्तर नक्की घरी ठेवायचे आहेत. कस्तुरी माता लक्ष्मी, रोज गुलाब माता लक्ष्मी, केवडा भगवान विष्णू आणि चंदन भगवान विष्णू आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजी. त्यामुळे बघा हे 3 अत्तर आहेत ते तुमच्या देवपूजेमध्ये नक्की ॲड करा, कारण ह्या अत्तराने सगळे देवी देवता खुश होतील. तसंच स्वामींचा आवडता हिना अत्तर, स्वामींना तुम्हाला माहितीच आहे, स्वामींना हिना अत्तर जास्त आवडतं, त्यामुळे फुलाला लावून स्वामींसमोर ते फुल ठेवायचं अत्तर, तर हे हिना अत्तर आहे. तर हे अशा आपल्याकडे सगळ्या प्रकारचे अत्तर मिळतात. अगरबत्त्या पॅकिंगचं काम आपलं चालू आहे. तर ज्या ताईंना अगरबत्त्या हव्यात, तुम्हाला मी प्राईस सांगितलेली आहे, तुम्ही सगळे ॲड्रेस वगैरे पाठवायचा. जेव्हा इन्क्वायरी कराल तेव्हा डायरेक्ट पिनकोड पाठवा आणि ॲड्रेस पाठवा, म्हणजे शिपिंग चार्ज तुम्हाला सांगता येतो, तुमची ऑर्डर लवकर बुक होते. तर बघा कस्तुरी बॅगा बनवायचं काम आपलं सुरू आहे, तर सगळ्यांचं चालूच आहे काम. ही प्राजक्ता काम करते बघा, आमचा शुभम बघा. शुभम श्री स्वामी समर्थ म्हण. अय काकू
शुभम ते बघ. श्री स्वामी समर्थ.
मोठ्याने म्हण.
झोपलाय. श्री स्वामी समर्थ.
बघा शुभमचं काम किती मस्त आहे. शुभम साहेब आहे आणि शुभमची मम्मी वंदना काकू. वंदना काकूंचे पण लय फॅन आहेत. वंदना काकू आल्या नाही का, दिसत नाही व्हिडिओमध्ये, तर आहेत बघा वंदना काकू आहेत. आणि मनीषा काकूला कोणी ओळखत नाही,
नवीन आहे. चांगलं आहे.
नूतन काकू पण नवीन आहेत. आणि प्राजक्ताला लय लोक ओळखतात. प्राजक्ता होय, श्री स्वामी समर्थ. हा सोलापूरचे बरं का, स्वयंपाक लय भारी करते प्राजक्ता. का हो काकू, कसे वांग्याची भाजी हसती बा कशी.
मस्त.
बघा कस्तुरी बॅगा संपल्या होत्या तर त्याचं काम चालू आहे. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे बघा.
काय हे पॅक झालं पॅक.
तर बघा स्वामींची 11 इंच जर मूर्ती तुमच्याकडे असेल, जशी की माझ्या देवघरामध्ये आहे, त्यासाठी बघा हे वाईन कलरचं खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं वस्त्र आहे. छान कंता टोपी आहे बरं का, क्वालिटी बघू शकता. वाईन कलर, जसं की तुम्ही रताळी कलर म्हणता. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. 1 फूट मूर्तीसाठी अस्तर लावलेलं आहे, वेलक्रो लावले, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे स्वामी समर्थ महाराजांची 11 इंच मूर्तीची शॉल आणि कंता टोपी. सेम तोच कलर बरं का, फक्त टोपी फरक आहे. म्हणजे टोप्या बघा, तुम्हाला जो हवा ना त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. ही टोपी अशी आहे, दुसरी टोपी आहे ती वेगळी होती, फक्त टोपीचं डिझायनिंग चेंज आहे, बाकी कलर शॉल तुम्हाला सेम मिळणार आहे. वाईन कलर 11 इंच मूर्तीमध्ये वाईन कलर.
त्याचबरोबर बघा, खूप सुंदर अशी वाईन कलरची शॉल आणि कंता टोपी, वाईन कलर शॉल आणि कंता टोपी. हा सुद्धा ह्याची फक्त डिझायनिंग वेगळं आहे बरं का. ह्याला अशी फुलं फुलं आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याला फुलं फुलं आहेत, त्यामुळं तुमचं कन्फ्युजन नको व्हायला. त्यामुळे तुम्ही बघा, फोटो पाठवा, जी आवडते ना त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्याचबरोबर बघा, खूप सुंदर असा कलर आहे बरं का. हा कलर जो तुम्ही बघताय तो ग्रीन कलर आहे, म्हणजे नाही कांदापात टाईप ह्याचा कलर आहे.
मोरपंखी टाईप आहे.
ही बघा अशी टोपी आहे, खूप सुंदर कलर आहे बरं का. ज्यांना हवा त्यांनी हा पण घ्या, पैठणीमध्ये खूप छान कलर आहे. त्याचबरोबर बघा, खूप सुंदर अशी ही मोरपंखी आणि गोल्डन, ह्याला गोल्डन कॉम्बिनेशन आहे. ही सुद्धा खूप छान दिसते बरं का, कंता टोपी आणि शॉल.
ठेवलं काय पेटी?
ज्या ताईंना हवी त्यांनी ही ऑर्डर केली तरी चालेल.
ठेवली मी तिकडे ठेवून दिली.
खूप सुंदर असा बघा हा सुद्धा कलर आहे.
तर टाकल्यात का ऑर्डर?
आता हा पण आहे, सेम आहे, फक्त टोपी फरक आहे. ह्याची टोपी अशी आहे डिझायनर, तुम्ही बघू शकता, आणि प्लेन, आता ह्याची प्लेन आहे.
हो चालेल.
तर ही शॉल खूप सुंदर आहे बरं का, गोल्डन आणि मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी अगदी ऑर्डर केली तरी चालेल. 1 फूट मूर्तीसाठी ही शॉल आहे. जशी की मायादेवघरामध्ये तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बघता, त्याची शॉल आणि कंता टोपी सेम त्यातलीच, फक्त टोपी चेंज आहे बरं का, टोपी चेंज आहे. जी हवी त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे तुम्हाला, कारण लवकर स्टॉक आउट होतात आणि जी हवी ती घेण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचच वेळ एकाच डिझाईनवरती तुम्ही सगळे अडकून असता, पण ती स्टॉक आउट झाली. जेव्हा जेव्हा व्हिडिओ बघता तेव्हा तेव्हा इन्स्टंट बुकिंग करा. तर बघा आता मगाशी दाखवला त्यामध्येच खूप सुंदर असा कांदा पातीचा कलर आणि खूप सुंदर अशी बघा ही कंता टोपी आहे. खूप गोड आणि छान दिसतो बरं का. ह्यात काळपट दिसतोय, पण ॲक्च्युली तुम्ही जेव्हा रिअलमध्ये घ्याल तेव्हा तुम्हाला हे कलर खूप छान वाटेल आणि फ्रेश आहे बरं का. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कांदापात कलर खूप सुंदर असा हा सुद्धा कलर आहे. त्याच्यामध्ये फक्त याला असे काट आहेत, एकच म्हणजे एकच मटेरियल आहे, फक्त टोपी आणि डिझायनिंग वेगळं येतं. खूप सुंदर असा पॅरट ग्रीन कलर, हा कलर राहणार नाही.
नको तशी.
ज्या ताईंना पॅरट ग्रीन हवा आहे त्यांनी लवकरात लवकर बुक करा, अंधार पडतोय. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. Parrot green colour pure Paithani शॉलमध्ये कंता टोपी बघा, मोराची डिझायनिंग आहे टोपीला, खूप सुंदर अशी टोपी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण हा कलर काहीतरी वेगळा आणि युनिक आहे, त्यामुळे जास्त राहत नाही. ज्यांना हवा त्यांनी लवकर बुकिंग करा.
बघा खूप आहे.
तसंच बघा ह्यात फक्त डिझायनिंग चेंज आहे, आत्ता दाखवल्यामध्ये डिझायनिंग चेंज आहे. खूप सुंदर अशी बघा ही शॉल बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं ह्याचं काम सुद्धा केलेलं आहे आणि ह्याला सुद्धा सेम कंता टोपी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कुठला
फिरता बैंगनी.
बैंगन.
हा फिरता कलर आहे बरं का, पर्पल काकू अंदर खूप सुंदर असा कलर आहे बरं का. हा कलर तुम्ही बघू शकता प्युअर पैठणीमध्ये. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकर ऑर्डर करा, कारण हे कलर लवकर स्टॉक आउट होतं. ठेवा स्वामी बसा बसा स्वामी राया बसा भोजनाला. काकू धरा कॅमेरा इकडे या. वंदना काकू तुमचा पाय काढा, पालता पालता पाय नाही ठेवून बसायचं. तुम्हाला किती वेळा सांगितलं.
मनीषा काकू,
मशाकू आजार आहे,
वंदना वंदना उभी आहे.
वंदना.
धरा हे असं धरा, हलवू नका.
तसं बसलं थोड्या वेळ तर जरा.
शीन जातो म्हणून.
नाही, पालतं होतं सगळं.
होय.
त्यांचा वेगळा विचार आलतो तो.
आपल्या परिवारासाठी चांगलं नसते पालते पाय घालून बसलेलं.
म्हटलंय कोणतरी तर.
कोणीतरी नाही, स्वामींनी सांगितलं. स्वामी बघा.
मस्त.
बघा किती गोड दिसतंय स्वामी. प्युअर पैठणीची शॉल आहे.
वाव,
बाई बाई, केवढे
आणि बघा
सुंदर.
नटलेत बघा ते.
शुभम, कशी दिसते स्वामी सांग की.
छान दिसता.
छान छान छान.
छान छान ना स्वामी?
छान छान.
शुभमला दाखवा तुम्ही कशी दिसते बघा. खूप सुंदर कलरची शॉल आहे बरं काही.
छान.
ज्यांना हवी त्यांनी लवकर ऑर्डर करा. याच्यामध्ये बघा हा कलर एक आहे सेम. कंताटोपी बघू शकता. बघा काकू किती छान आहे ना. हा सुद्धा खूप सुंदर कलर आहे बरं का.
मस्त छान सुंदर आहे.
ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
पण काठवर की काठखाली असतात?
तो पण मोर पण काय?
वरती छान
वरती छान दिसतात.
काठवर असतात की काठखाली असतात?
कुठले?
असं अशी खालून आपण अशी घेतो ना.
त्याचबरोबर बघा हा एक आहे प्युअर पैठणी.
मस्त आहे पॅरेट ग्रीन.
त्यांनी गळ्याला घातले.
पॅरट ग्रीन ना, खूप सुंदर असा पॅरट ग्रीन
छान दिसते पण वरती.
मोर आहे त्याच्यावर.
आहे.
तसंही छान दिसत.
जो हवा तो ऑर्डर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावरती बुकिंग करा.
कारण बघितलं का?